अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. Jat High School Jat and Junior College of Arts and सायन्समध्ये पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेचे आमच्या शाळेचे हे आहेत काही गुणवंत विद्यार्थिनी, ज्यांनी या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि म्हणूनच शाळेच्या वतीनं सर्व सहकारी अध्यापक, अध्यापिका, शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक यांच्याकडून मुलांचा सत्कार समारंभ घेण्यात आला. आमच्या शाळेची ही गुणवंत परंपरा आहे की आमच्या शाळेचे विद्यार्थी हे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना बसतात, प्रावीण्य मिळवतात, उत्तीर्ण होतात आणि जिल्ह्यांमध्ये प्रथमसुद्धा येतात. असेच हे आमचे आजचे विद्यार्थी. त्याचबरोबर इयत्ता आठवीच्या पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेसाठी सुद्धा आमच्या शाळेचे विद्यार्थी बसतात, त्यात प्रावीण्य मिळवतात. आमच्या शाळेचे सर्व सहकारी अध्यापक, अध्यापिका मुलांना विशिष्ट प्रकारचे मार्गदर्शन नेहमीच करत असतात. आम्ही अभ्यासाबरोबर मुलांच्या भौतिक विकासाकडे सुद्धा विशेष लक्ष देतो. म्हणूनच फक्त बुद्धिमत्ता नव्हे तर इतर सर्व क्षेत्रामध्ये सुद्धा आमच्या शाळेची मुलं उत्तमरित्या यशस्वी होतात. हेच तर आहे आमच्या शाळेचं गुणधर्म. म्हणून पालकवर्गसुद्धा आमच्या शाळेकडे विशेष लक्ष देतात. धन्यवाद.